खंडोबाची पहिली बायको माळ सवान्याची,
माळ भवान्याचे.
पहिली बायको खंडोबाची माळ सवान्याची,
पहिली बायको खंडोबाची माळ भवान्याचे.
दुसरी बायको खंडोबाची बानाई धनगराची, दुसरी बायको खंडोबाची बानाई धनगराची.
दुसरी बायको खंडोबाची माळ धनगराची.
मनातली शंका तुम्ही दूर करा, मनातली शंका दूर करा. जेजुरीच्या देवाची वाट धरा.
देवाची वाट धरा, जेजुरीच्या देवाची वाट धरा.
बघा, पहिली खंडोबाची बायको म्हाळसा वाण्याची, दुसरी बायको म्हणले बानाई धनगराची, पण ती खरी इंद्रदेवाची. सांभाळ केला त्या धनगराने, पोटी मुलबाळ नव्हता त्याला सापडली म्हणून त्याच्या नावं लागली, ती झाली धनगराची. मग तिसरी बायको खंडोबाची, तिसरी बायको खंडोबाची फुलाई माळ्याची,
तिसरी बायको खंडोबाची फुलाई मायाची.
तिसरी बायको खंडोबाची फुलाई माळ्याची,
तिसरी बायको खंडोबाची फुलाई मायाची.
चौथी बायको खंडोबाची रमाई शिंप्याची,
तिसरी बायको खंडोबाची रमाई शिंप्याची.
चौथी बायको खंडोबाची रमाई शिंप्याची.
चौथी बायको खंडोबाची रमाई शिंप्याची.
मनातली शंका दूर करा, गड जेजुरीच्या देवाची वाट, अरे जेजुरीच्या देवाची, अरे पालीच्या देवाची वाट धरा.
जेजुरीच्या देवाची वाट धरा, जेजुरीच्या देवाची वाट धरा, पालविजयाची वाट धरा.
बघा, तिसरी बायको खंडोबाची फुलाई माळ्याची, चौथी बायको रंबाई शिंप्याची, पाचवी बायको पाचवी बायको खंडोबाची चंदा भगवानाची,
खंडोबाची चंदा भगवानाची.
पाचवी बायको खंडोबाची चंदा भगवानाची.
पाचवी बायको खंडोबाची चंदा भगवानाची.
मनातली शंका दूर करा, मनातली शंका तुम्ही दूर करा. अरे जेजुरीच्या देवाची वाट धरा, जेजुरीच्या देवाची वाट धरा, पालीच्या देवाची वाट धरा.
जेजुरीच्या देवाची वाट धरा.
गड जेजुरीच्या देवाची वाट धरा, पालवीच्या देवाची वाट धरा,
जेजुरीच्या देवाची वाट धरा, पालीच्या देवाची वाट, जेजुरीच्या देवाची वाट धरा. हो. मग पाच बायका झाल्या खंडोबाच्या. ऐकलं का नाही?
कोणत्या कोणत्या सांगा आता.
ऐकलं. मग अर्धी बायको तुम्ही ऐकली का? तुम्ही ऐकलं का? मग अर्धी बायको कुठे देवाची? पुढे गेल्यावर सांगतो तुम्हाला. मग बघा, कराबाईला वचन दिलं कोणत्या देवानी? देव निघल्या म्हणले महाराज वचन दिल्या सरशी. आता वचन राहिलं का? आता वचन नाही राहिलं बाबा, आता कलियुग आहे. मग देव कराबाईला वचन दिलं, देवाने वचन दिलं कराबाईला, वचन दिलं सरशी करा नदीचा पूर कमी झाला आणि देव निघाले चंदनपूरला महाराज. आणि करावं देव आले पुढं. मग देव आले भुलेश्वराला. अरे भुलेश्वराला, अरे खंडेराय आले भुलेश्वराला, भुलेश्वराला, भुलेश्वराला. अशी वार्ता कळली बघा रे मासाबाई रे माझ्या हरी रामा.
सावळे राम ए जिर ए जिर रामा
अशी वार्ता कळली बघा ना मासाबाई रे माझ्या हरी रामा.
सावळे राम ए जिर ए जिर रामा
मासाबाईला कळलं देव चालले चंदनपुराला, देव गेल्याशिवाय राहणार नाही. मग मासाबाईने धावा कोणाचा केला? मासाबाईने धावा केला भुलेश्वराचा. अरे भुलेश्वराचा. मासाबाईने धावा केला भुलेश्वराचा, भुलेश्वराचा श्वराचा. अशी भुळ रे पाड देवा, जाऊ नको देऊ चंदनपुराला रे माझ्या हरी रामा.
सावळे राम ए जिर ए जिर रामा जे
हे भुलेश्वरा, अशी देवाला भूल पाड, देव चंदनपूरला जाता नाही आलं पाहिजे.
हा
मासाबाईनं त्या भुलेश्वराला सांगितलं की ऐकलं त्या भुलेश्वरानं देवाला भुरळ पडली, भूल पडली देवाला महाराज. देव त्या डोंगराला गरकी घालायचा आणि तिथं जागेवरती यायचा, देवाला काही सुसाना. भुलेश्वर म्हणतात, देवा झालं काय, मला काही सुचत नाही, चंदनपूरचा रस्ता दिसत नाही.
भुलेश्वर म्हणले तुला गुरु करावा लागेल आणि तुला जागरण घालावं लागेल. मग बघा खंडोबाचा गुरु कोण आहे? भुलेश्वर गुरु आहे खंडोबाचा. ध्यानात धरा. दुसरे वाघ आले तर त्याला विचारा काहीतरी थोडंफार, नाही का? भुलेश्वर गुरु खंडोबाचा, तुला जागरण करावं लागेल. भुलेश्वराने सांगितलं. मासाबाईला कळलं देव जागरण करायला लागला. मासाबाईनं काय केलं? देवाचं जागरण घालण्याचंच काम चाललंय. मासाबाईनं ईद बाबाया बोलावल्या चार. ईद बाबाया जर आड्या जर गेल्या, देवाला जर अपशकुन झाला, देव माग येईल ग. म्हणून मासाबाईने ईद बाबाया बोलावल्या चार. ईद बाबाया बोलावल्या. एकीच्या डोक्यात दिली लाकडाची मोळी, एकीच्या डोक्यात दिली गौ.